नमस्कार, मी डॉक्टर पुरुषोत्तम राजिमवाले. आपल्या सगळ्यांना मला सांगण्यास अत्यंत आनंद होतो की श्री क्षेत्र देहू येथे यावर्षी परमसद्गुरू श्री गजानन महाराज यांचा जन्मोत्सव आपण साजरा करणार आहोत. 16 मेला सोमवारी संध्याकाळी 6 वाजता श्री तुकाराम महाराज गाथा मंदिराजवळ श्री तुकाराम महाराज विद्यालयाच्या प्रांगणामध्ये हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाच्या अनुषंगाने विविध आध्यात्मिक उपक्रमांचं आपण तिथे आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी म्हणून विशेष म्हणून शिवपुरी अक्कलकोटहून महाराजांच्या पादुका यांचं आगमन पुण्यात होणार आहे. त्यांच्या पवित्र सानिध्यामध्ये सामूहिक अग्निहोत्र, ध्यान, नामस्मरण, त्याचबरोबर महाआरतीचं आयोजन आपण तिथे केलेलं आहे. वेगवेगळ्या माध्यमातून आपल्या सगळ्यांपर्यंत आमचे कार्यकर्ते पोचत आहेत, या कार्यक्रमाची माहिती आपल्याला देत आहेत. तसंच मी देखील आपल्याला आवाहन करतो, आपल्याला विनंती करतो की समस्त आपल्या परिवारासहित आपण या कार्यक्रमात यावं. अत्यंत पवित्र मंगलमय दिवस, पवित्र भूमीमध्ये, या देहूच्या पवित्र भूमीमध्ये आपण हा अत्यंत मंगलमय कार्यक्रम आयोजित केलेला आहे. ह्याचा आपण सगळ्यांनी अनुभव घ्यावा, या सगळ्या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा, तिथे महाआरतीमध्ये सहभागी व्हावं व महाप्रसाद ग्रहण करून या कार्यक्रमामध्ये आपण परिपूर्णतेने तन्मयतेने आनंद घेऊन परत जावं, अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे. समस्त अग्निहोत्र परिवार, शिवपुरी परिवार, विश्व फाउंडेशनचा जगभरातला परिवार, या सगळ्यांच्या माध्यमातून मी आपल्याला आवाहन करतो की अवश्य 16 तारखेला सोमवारी संध्याकाळी 6 वाजता श्री क्षेत्र देहू येथील श्री तुकाराम महाराज विद्यालयाच्या प्रांगणामध्ये आयोजित केलेल्या कार्यक्रमात आपण सर्वांनी यावं व आपण सहकुटुंब सहपरिवार या कार्यक्रमात सम्मिलित होऊन मोठ्या प्रमाणामध्ये हा कार्यक्रम एकत्र मिळून साजरा करूया. नमस्कार.